नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari and Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे अठ्ठ्याऐंशी. आजच्या व्हिडिओमध्ये मी दहा प्रश्नांना उत्तर देणार आहे. काही प्रश्नांची उत्तर आहे ती मेलनी त्यांना दिलेली आहे आणि काही वेळा अनेक लोक जे प्रश्न मला सोमवारी विचारतात फोनवर त्यांना त्याची उत्तरं दिली जातात. एक दोन तीन काही लोकांचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मला अजून देता आली नाही. उदाहरणार्थ नाशिकचे अशोक शिंदे आहेत, ते रिटायर झालेले आहेत, तर त्यांनी एक प्रश्न पाठवला आहे, काही कागदपत्र पाठवलेत, त्याचा अभ्यास केल्यानंतर त्यांना निश्चितच उत्तर दिलं जाईल. आता दोन गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत की मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी जे या या आठवड्यामध्ये जे शासन निर्णय आणि परिपत्रकं असतात त्याची माहिती देणारा व्हिडिओ मी निर्गमी आम्ही प्रकाशित करतो, प्रसारित करतो. तर मी गेल्या वेळी सांगितलं होतं की मी तो शनिवारी किंवा रविवारी करेन, पण मी आता थोडा त्याच्यावर पुनर्विचार केला. हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ दर आठवड्याला प्रसारित केला जाईल, पण तो सोमवारी सकाळी बारा वाजता केला जाईल, कारण शनिवार रविवारी सुट्टी असतात, कदाचित लोकांना पाहायला वेळ मिळणार नाही. तर सोमवारी जो व्हिडिओ आहे त्या सोमवारच्या व्हिडिओमध्ये आदल्या आठवड्यामध्ये जी महत्त्वाचे शासन निर्णय व परिपत्रकं निर्गमित केलेत त्याची माहिती दिली जाईल. प्रश्नाची उत्तर देण्यासाठी दोन गोष्टी मी आपल्याला आणखीन याचा मला खुलासा करायला पाहिजे. एक तर अपॉइंटमेंट घेऊन काही लोक येत नाहीत. गेल्या सोमवारी असं झालं, काही लोकांनी अपॉइंटमेंट केली. मला माहिती आहे लोक बाहेर लांबून येणारे असतात, त्यांची अपॉइंटमेंट त्यांना काही अडचण असेल, पण त्यांनी मग कळवणं आवश्यक आहे. मी मुद्दामून फक्त तीन लोकांना अपॉइंटमेंट देतो. अनेक लोकांना अजूनही मुला माझ्या अपॉइंटमेंट घेण्यासाठी लोकं वाट पाहत आहेत, परंतु तीन लोकांना देणे असल्यामुळे त्यांना सोमवारच्या वरची पुढच्या सोमवारची वगैरे द्यावी लागते. म्हणून मी आपल्याला सांगेन की ज्यांनी अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्यांनी जरूर कागदपत्र घ्या घेऊन यावं. जर त्यांना येणं शक्य नसेल तर त्यांनी यशदाचा जो न ज्या नंबरवरून आपण मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून गेली त्यांच्याकडे कळवा की मला या कारणामुळे येता येत नाही. असं प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न हे हे क अधिकारी आहेत, हे एकतीस पाच दोन हजार तेवीसला सेवानिवृत्त झाले, परंतु त्यापूर्वी त्यांना बारा मे दोन हजार तेवीसला त्यांना निलंबित करण्यात आलं. कोणी? शिक्षण उपसंचालकांनी काही निलंबित केलं होतं आणि त्यामुळे आता त्यांना तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळत आहे आणि त्यांना ग्रॅच्युटी मिळालेली नाही. त्यांचं म्हणणं असं <clears throat> की no due sir no departmental inquiry असं जे एक ना हरकत प्रमाणपत्र असतं ते न दिल्यामुळं त्यांना तात्पुरतं नि म्हणजे सेवा उपदान दिलं जात नाही. तर मी या प्रश्नकर्त्यांना एवढा सांगेन की आपल्या विरुद्ध जी विभागीय चौकशी आहे, साहजिकच आपल्याला निलंबित केल्यानंतर <clears throat> आपल्याविरुद्ध काही दोषारोपपत्र निर्गमित केलं आहे का? त्यांनी जर निलंबन केल्यानंतर कारण <clears throat> त्याच्या दोषारोपपत्र दिलं असेल तर ती जी इन्क्वायरी पूर्ण होईपर्यंत आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतनच मिळेल. <clears throat> पण अर्थात <clears throat> तात्पुरता निवृत्ती, पण आपल्या विरुद्धची इन्क्वायरी जर दोषारोपपत्र केव्हा निर निर्गमित केलं, त्याला बहुतांशी जर जास्ती वेळ झाला तर ती विभागीय चौकशी तातडीने त्यांनी पूर्ण करणं आवश्यक आहे. तेव्हा आपल्याला दोषारोपपत्र मिळालं आहे किंवा नाही, चौकशी अधिकारी नेमला नाही, याची माहिती मला जरूर कळवा, म्हणजे मी अधिक मार्गदर्शन करू शकेल. पण जोपर्यंत विभागीय चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळेल, सेवा उपदान मिळणार नाही. <coughs> असो, आता दुसरी गोष्ट की आपल्याला जे निवृ निवृत्तीवेतन, तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळत आहे, त्याचबरोबर आपल्याला जे अर्जित रजाचं रोखीकरण वगैरे मिळालं का, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम वगैरे मिळाली का, किंवा गट विमा योजनाची रक्कम मिळाली किंवा नाही, ती नसेल तर ते आपल्या कार्यालय प्रमुखांशी संपर्क करून या गोष्टी प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला माहिती आहे की गट अ आणि बच्या बाबतीमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याला जर शिक्षा द्यायची असेल किंवा निवृत्त तर त्याला लोकसेवा आयोगाशी संपर्क करावा लागतो. कारण लोकसेवा आपल्या लोकसेवा आयोगाला जे अधिकार दिले आहे त्याच्यामध्ये सा सेवाविषयक बाबीबाबत लोकसेवा आयोगाशी सल्लामसलत घेणं हे बंधनकारक क केलं आहे राज्यघटनेतल्या तरतुदीप्रमाणे. आता त्यामुळे त्यांनी असं म्हटलं आहे की पत्रव्यवहार कसा करावा यासंबंधी यांना माहिती आहे, तर मी एवढंच या प्रश्नकर्त्यांना सांगेन की या संदर्भात सामान्य प्रशासन विभागानं सहा फेब्रुवारी दोन हजार चारला एक परिपत्रक निर्गमित केलं आहे आणि ज्यामध्ये असं म्हणतं, परिपत्रकाचा विषयच असा आहे <clears throat> की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे प्रकरण पाठवताना घ्या पत किंवा पत्रव्यवहार करताना घ्यावयाची काळजी. तर मी हे जे परिपत्रक आहे ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते परिपत्रक आपण डाउनलोड करून घ्या, आपल्या प्रश्नाचं उत्तर आणि आपल्याला हवी असलेली माहिती त्याच्यातून मिळेल. आता पुढच्या प्रश्नाकडे या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे कोणताही लेखी आदेश नाही तर न्यायालयात दाद मागता येते का? कारण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे असं असतं की कुठे दाद मागितली पाहिजे. म्हणजे दाद केव्हा मागता येते, आपल्याला काही जो आदेश झाला असेल, ज्या आदेशाने आपण व्यथित झाला तो जर आदेश असेल तर त्याच्या विरुद्ध म्हणजे मग आपल्याला तो आदेश जोडून त्या आदेशाच्या विरुद्ध महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागता येईल. पण काही वेळा असं असतं की एखाद्याला आपल्याला शिक्षा वगैरे जरी झाली आणि तुम्ही आपण नुसता अर्ज केलात, निवेदन केलं अपील वजा, आणि त्याच्यावर जर काही निर्णय झाला नाही, सहा महिन्यात जर निर्णय झाला नाही तर मात्र जरी आपल्याला काही अपिलावर आपण केलेल्यावर काही निर्णय मिळाला नाही तरी देखील आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागता येते. पुष्कळ वेळा कर्मचाऱ्यांना असा प्रश्न असतो, काही जे प्रश्न असतात म्हणजे कुठला एखादा प्रश्न आहे ज्याच्याविषयी आपल्याला जर न्यायालयात दाद मागायची असेल तर तो काही सार्वजनिक हिताचा वगैरे आहे का, आणि सार्वजनिक हिताचा एखादा प्रश्न असेल तर मात्र त्याच्यासाठी आपल्याला उच्च न्यायालयात दाद मागावी लागते. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागता येणार नाही. चला पुढच्या प्रश्नावर करूया. प्रश्न गेल्या वेळी एका जे मी गेल्या रविवारी जो व्हिडिओ प्रसारित केला त्याबरोबरमध्ये जे अनेक जे शासनाने गेल्या ज्या आठवड्यामध्ये जे काही शासन निर्णय किंवा परिपत्रक निर्गमित केले त्यातलं एक परिपत्रक होतं कोषागार अंतिम वेतन प्रमाणपत्र या संबंधीचा जो एक निर्णय होता तो मी त्याची लिंक दिली होती, पण ते डाउनलोड होत नाही असं या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे. तर मी पुन्हा तो त्याची लिंक पुन्हा दिलेली आहे. आता त्या लिंकच्या आधारे सर्व जी काही डॉक्युमेंट मी जोडलेली होती गेल्या व्हिडिओमध्ये तीनशे सत्त्याऐंशीच्या त्याच्या ती सर्व डॉक्युमेंट डाउनलोड करून घेता येईल. <clears throat> पुढच्या प्रश्न प्रकार पाच कडू हा प्रश्न नाही आहे, एक सूचना आहे त्यांनी केली आहे की विभागीय चौकशी किंवा फौजदारी प्रकरण जेव्हा प्रलंबित असतं तर त्यावेळेस जेव्हा एखाद्या त्या कर्मचाऱ्याला जर पदोन्नतीचा त्याचा क्रमांक आला सिनियरिटीप्रमाणे तर त्याच्या वेळेस काय केलं, त्याच्या वेळेला जर डी ई पेंडिंग असेल तर पदोन्नती समितीने त्याच्याविषयी गोपनीय अहवाल पाहून त्याचे निष्कर्ष सील्ड कव्हरमध्ये ठेवायचे असतात. आता याच्या बाबतीमध्ये शासनाने देखील दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरामध्ये महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित केले. हे निर्गमित करताना शासनाने देखील त्याच्यामध्ये म्हटलं आहे की के व्ही जनरा जानकीरामन विरुद्ध युनियन ऑफ इंडिया यामध्ये ज्या सर्वोच्च न्यायालयाने ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्याप्रमा लक्षात घेऊनच ही परिपत्र काढलेली आहेत. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की K V Janakiraman versus Union of India या निकालपत्रावर एक व्हिडिओ करा. निश्चित मी या निकालपत्रावर एक व्हिडिओ यथावकाश निश्चितच करीन. चला प्रश्न क्रमांक सहा. हे या प्रश्नकर्त्यांचं असं म्हणणं आहे की यांच्याविरुद्ध A C B case anti corruption नी केस केलेली आहे आणि आता यांच्याविरुद्ध ओपन इन्क्वायरी चालू आहे. जेव्हा ओपन इन्क्वायरी कर्मचाऱ्याविरुद्ध घेतली जाते तर त्यावेळेस त्याच्या त्याला हेही विचारलं जातं की जशी बाकींच्याकडून त्याच्याविषयीच्या तक्रारी येतात त्याच्याच ओपन इन्क्वायरीमध्ये त्या माणसांनी जर त्याच्याकडचे जे ॲसेट असतील त्याला जे कसे त्यांनी केले, म्हणजे बेहिशेबी मालमत्ता आहे की नाही याची खात्री ए सी बीकडून करते आणि म्हणून ओपन इन्क्वायरी केली जाते. अशा वेळी साहजिकच जी आपण प्रॉपर्टीची रिटर्न आपल्याला देत असतो मत किंवा ज्याला मराठीमध्ये मत्ता व दायित्वाचं जे असतं ते आपण सबमिट करावं लाग लागत असतं. आता यांचं असं म्हणणं आहे की एका वर्षाचं त्यांनी मत्ता दायित्व ज्या का ज्या कार्यालयाच्या मार्फत पाठवलं त्या कार्यालयाकडे नोट नाही आणि या प्रश्नकर्त्यांच्याकडे देखील त्याची पोच पावती नाही, तर याचा काहीतरी कस विपरीत परिणाम होईल का? काही निश्चितच लक्षात घेतलं जाईल. त्यामध्ये जर तुमचं ते रिटर्न जर तुम्ही पाठवलेलं असतं म्हणजे ती प्रॉपर्टी किती आहे हे तुम्ही घोषित केलेलं आहे आणि मग आता असलेली प्रॉपर्टीने आपल्याला असे इन्कम काय आहे याचा विचार करायला लागेल. त्यामुळे आपण जर आपल्याकडे ते मत्ता व दायित्व प्रमाणपत्र सादर केल्याचा पुरावा नसेल कार्यालयाकडे तर त्याचा ॲडव्हर्स इन्फरन्स निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे अडचण ही जरूर येईलच. चला, प्रश्न क्रमांक सात. हे प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, मागे यांना प्रश्नकर्त्यांना उत्तर दिलं की एखादा कर्मचारी जो अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर लागला आणि परंतु त्याला तीन अपत्य झाली तर त्याला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळेल का? या प्रश्नकर्त्यांना उत्तर देताना मी गेल्यावेळी देखील सांगितलं की ज्या अठ्ठावीस तीन हजार पाच नंतर जरी एखाद्याला ज्यांनी ज्या दिलेलं आहे डिक्लरेशन त्यांना जर तिसरं अपत्य झालं तर त्याच्यावर काय कारवाई करायची याचा काही शासन निर्णय झालेला नाही. त्यामुळे अशा कर्मचाऱ्याला दहा वर्ष झाली, वीस वर्ष झाली तर त्याला आश्वासित प्रगती योजनेचा योजनेचा लाभ देणं आवश्यकच आहे. अर्थात असा स्वतंत्र निर्णय काढला आहे का का शासनाने? असा निर्णय शासनाने काढल्याचं माझ्या पाहण्यात कधी आलेलं नाही. मी काही अधिकाऱ्यांकडे चौकशी केली पण तसा काही निर्णय निर्मित झालेला नाही. परंतु असं काही म्हटलेलं नाही की एखाद्याला जर ज्याला तिसरं अपत्य झालं त्यामुळे आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देऊ नये किंवा पदोन्नती देऊ नये असा कुठलाही शासन निर्णय नाही. त्यामुळे आश्वासित प्रगतीचा योजनेचा लाभ त्या कर्मचाऱ्याला देखील मिळाला पाहिजे. त्यामुळे आपल्याला दहा वर्ष झाली असतील तर आपण रिप्रेझेंटेशन करा, ते रिप्रेझेंटेशन नाकारलं तर माझ्याशी संपर्क साधा, मग आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालयाकडे दाद मागायची किंवा नाही त्याचा विचार दिस करता येईल. पुढचा प्रश्न करूया, प्रश्न क्रमांक आठ. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की तीनशे चौऱ्याऐंशी दिवस हे असाधारण रजा रजा त्यांनी घेतली होती आणि त्यामुळे त्यांना वेतनवाढ दिलेली नाही, तर हे बरोबर का? हे निश्चितच बरोबर आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम एकोणचाळीस दोन बी मध्ये असं म्हटलेलं आहे, हे वेतनवाढी संबंधी आहे. कुठली वेतन रजेच्यासाठी वेतनवाढ मिळत नाही तर ज्या ठिकाणी जी असाधारण रजा घेतलेली आहे ती जर मेडिकल ग्राउंडवर घेतलेली असेल तर ती जी सेवा असते ती वेतनवाढीसाठी धरली जाते. पण अन्यथा जी असाधारण रजा असते ती घेतली तर ती वेतनवाढीसाठी धरली जात नाही. आपणही बहुतेक तशाच तऱ्हेची रजा घेतली असल्यामुळे त्यामुळे आपल्याला वेतनवाढ दिली नाही, हे निश्चितच बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एखादा शासन निर्णय रद्द केला जातो आणि एखादा शासन निर्णय अधिक्रमित केला जातो, तर यामध्ये दोन फरक आहे. एक शासन निर्णय म्हणजे काय? शासनाने जो धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे तो शासनाच्या वतीने शासन निर्णय म्हणून प्रसारित केला जातो. आता शासन एखादं काहीतरी धोरण ठरवतं आणि धोरण ठरवल्यानंतर कदाचित ते धोरण चुकीचं आहे, त्याच्यावर काही मग लोकांच्या आंदोलनं वगैरे हे जर लक्षात घेऊन केलं तर जो तो शासन निर्णय रद्द केला जातो असतो. म्हणजे त्या बाबतीतलं जे धोरण आहे ते धोरण मागे घेण्यात आलं. सध्या जिकडे तिकडे वाद चालू आहे की हिंदी कंपल्सरी करण्याचा, तर तो जो आदेश काढला तो रद्द केला. म्हणजे सध्या तरी हिंदी कंपल्सरी हा जो आदेश काढलेला होता तो रद्द केलेला आहे. आता एखादा शासन निर्णय अधिक्रमित केला जातो म्हणजे काय? शासनाचं धोरण असतं त्याप्रमाणेच निर्णय निर्गमित केला जातो. परंतु पूर्वीचा एखादा निर्णय निर्गमित केल्यानंतर त्या धोरणामध्ये जेव्हा बदल होतो, मूळ धोरण कायमच, पण त्या धोरणामध्ये जर काही बदल जर झाला तर पूर्वी पूर्वीचे जे निर्णय जे असतात ते अधिक्रमित केले जातात. म्हणजे एक एखाद्या बाबीमधलं जे धोरण आहे त्याच धोरणामध्ये जेवढा बदल झाला असेल तर पूर्णी म्हणजे ते धोरणाच शासनाचं चालूच असतं, पण त्याच्यात बदल झाल्यामुळे पूर्वीचे शासन निर्णय अधिक्रमित केले जातात. त्याला म्हणतात शासन निर्णय अधिक्रमित करणं. चला दहाव्या प्रश्नाकडे वळूया. हे प्रश्नकर्ते आहेत एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसला सेवानिवृत्त झाले आणि त्यांच्याविरुद्ध एक विभागीय चौकशी प्रलंबित आहे आणि म्हणून पण त्यांना जे आहे त्यांना फक्त निव तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं जातं, ते फक्त नव्वद टक्के दिलं जातं. या प्रश्नकर्त्यांनी देखील म्हटलं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकशे तीस ए एक आणि एमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की कमाल निवृत्ती वेतना इतकं त्याला निवृत्ती वेतन मिळालं जातं. तर हे जे नव्वद टक्केच दिलं जातं हे बरोबर आहे का? निश्चितच हे नव्वद टक्के दिलेलं वेतन आहे ते बरोबर नाही. कारण नियम एकशे तीस काय म्हणतो, इंग्लिशमधलं मी सांगतो, मराठीमध्ये आपण कमाल म्हटलेलं आहे, इंग्लिशमध्ये असं म्हणत आहे की in respect of a gazetted or a non gazetted servant, ज्यांच्याविरुद्ध डी किंवा पेंडिंग आहे त्याच्यावर the head of the office shall authorise the provisional pension किती equal to the maximum pension which would be have been admissible on the basis of qualifying service up to the date of retirement. म्हणजे तो कर्मचारी जर सेवानिवृत्त झाला असता त्या आणि त्याच्याविरुद्ध कुठली विभागीय चौकशी किंवा न्यायालयीन चौकशी नसेल तर त्याला जेवढं पेन्शन जास्तीत जास्त जेवढं पेन्शन मिळत असेल तेवढी रक्कम इक्वल टू तेवढी रक्कम तात्पुरतं निवृत्ती वेतन म्हणून दिलं जाईल. त्यामुळे आपल्याला जे नव्वद टक्केच फक्त तात निवृत्ती वेतन दिलं जाईल हे निश्चितच चुकीचं आहे. पुन्हा एकशे तीसचा नियम कोट करा आणि हेड ऑफ the ऑफिसना सांगा, आणि जर त्यांनी ऐकलं नाही तर मग पुढे आपल्याला दाद मागावे लागतील. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता इथे थांबतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत सोमवारी सकाळी बारा वाजता एका नव्या व्हिडिओसोबत, आणि त्या व्हिडिओमध्ये हा गेल्या आठवडा जो झाला त्या आठवड्यामध्ये जे नवीन शासनाने निर निर्णय किंवा परिपत्रक निर्गमित केली त्याचा आढावा त्या व्हिडिओमध्ये घेतला जाईल. <clears throat> चला, पुन्हा एकदा आपणास मनपूर्वक धन्यवाद.